पळाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवतोय असा बकासूर.
डीजे वाले
जोरदार उत्साहामध्ये संपन्न होत असलेल्या अकलूजकरांच्या पहिल्या सत्रातील पहिलं मैदान.
कॅमेऱ्याचा
उत्साह आहे, जोश आहे, आनंद आहे. सबंध राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक, चालक,
महर्षी भव्य दिव्य असं मैदान सन दोन हजार पंचवीस मधलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानात मैदानातील महर्षी केसरीचा फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
सवतगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आदरणीय अविनाशजी जाधव.
वळा करा बैलगाडी मालक, गाड्या उभ्या करा. वळाल्या आठी गाड्या वळ्या, फक्त काही क्षण.
पुढे उभा राहिलेले सावध उभा राहा, पुढे उभा राहिलेले.
अकलूज खरेदी विक्री संघाचे चेअरमन नितीन राजे निंबाळकर उपस्थित झालेले त्यांचे स्वागत आहे.
सुटला सुटला सहकार महर्षी केसरी मैदानातला फायनलचा फेरा सुटला. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम होऊन होतो. एक नंबरचा मानकरी, दीड लाख रुपयाचा मानकरी आड्याल बक्याभाई, पड्याल राजा, मधी टिटवी आणि इकडे नंद्या. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले. पड्याल पळाला चटणी भाकरीचा पलवान गडगीकरांचा राजा आणि आड्याल पळाला तरुणांच्या मनावरती अधिराज्य गाजवतोय असा बकासूर.
डीजे वाले
जोरदार उत्साहामध्ये संपन्न होत असलेल्या अकलूजकरांच्या पहिल्या सत्रातील पहिलं मैदान.
कॅमेऱ्याचा.
उत्साह आहे, जोश आहे, आनंद आहे. सबंध राज्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व बैलगाडा मालक, चालक.